कोल्हापूर जिल्ह्यातील विविध शासकीय विभागांमध्ये दीर्घकाळापासून अनेक पदे रिक्त असल्याने कार्यरत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर प्रचंड कामाचा ताण वाढला आहे. या पार्श्वभूमीवर हिंदू जनसंघर्ष समिती कोल्हापूर यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करून तात्काळ भरती प्रक्रिया सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. महसूल, महापालिका तसेच इतर शासकीय कार्यालयांमध्ये अनेक अधिकारी सध्या एकाच वेळी 3 ते 4 विभागांचा कारभार सांभाळत आहेत. या अतिरिक्त जबाबदाऱ्यांमुळे त्यांना मानसिक आणि आरोग्यदृष्ट्याही गंभीर ताणाचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. या निवेदनात शासनाने सर्व रिक्त पदांच्या भरतीची प्रक्रिया तात्काळ सुरू करावी, अतिरिक्त काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना विशेष मानधन द्यावे, तसेच प्रत्येक जिल्ह्यात मानसिक आरोग्य सल्ला केंद्र सुरू करावे अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. संविधानातील अनुच्छेद 21 आणि 42 नुसार आरोग्यदायी व सन्मानपूर्वक जीवनाचा अधिकार हा प्रत्येक कर्मचाऱ्याचा मूलभूत अधिकार असल्याचेही या निवेदनात नमूद करण्यात आले. हे निवेदन उपजिल्हाधिकारी महसूल डॉक्टर संपत खिलारी यांना देण्यात आले असून त्यांनी समितीच्या मागण्यांकडे सकारात्मक दृष्टिकोनातून विचार केला जाईल असे आश्वासन प्रतिनिधींना दिलं आहे.